आसगाव प्रकरणामध्ये आगरवाडेकर यांचं घर बेकायदेशीरपणे पाडल्याच्या प्रकरणात मुख्य संशयित पूजा शर्मा यांचा अटकपूर्व जामीन अर्ज 10 जुलै 2024 रोजी पणजीतील उत्तर goa जिल्हा व सत्र न्यायालयानं फेटाळून लावला. गुंडांची फौज वापरून दिवसाढवळ्या आगरवाडेकर यांना बेघर करण्याचा प्रयत्न झाला. पितापुत्राचं अपहरण नाट्य घडलं. हे प्रकरण गोव्यात 22 जूनपासून गाजत आहे. या घटनेचा तपास गुन्हा अन्वेषण शाखेतर्फे सुरू आहे. या प्रकरणात पूजा शर्मा हीच मुख्य सूत्रधार असल्याचा दावा गुन्हा शाखेनं केला आहे. यावरून पूजाला 28 जून रोजी नोटीस बजावून 1 जुलै रोजी हजर राहण्यास सांगितलं होतं, पण त्यांनी नकार दिला. त्यानंतर पुन्हा त्यांना समन्स बजावून हजर राहण्यास सांगण्यात आलं होतं. या प्रकरणात अटक होण्याची शक्यता लक्षात घेऊन पूजा यांनी वकिलांमार्फत सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, पण न्यायालयानं तो फेटाळून लावला आहे. पूजा यांच्या वकिलांनी तिला राजकीय हेतूनं यात गुंतवल्याचा युक्तिवाद न्यायालयात केला होता. तसंच तिनं आसगावातील मालमत्ता खरेदी केली आहे. या मालमत्तेच्या आधीच्या मालकानं आणि बिल्डरनं ती जागा मोकळी करून देण्याचा वादा केला होता. त्यामुळं बिल्डर अर्शद ख्वाजा यानंच आगरवाडेकर यांना बेघर केलंय. पूजा निर्दोष असल्यानं त्यांना अटकपूर्व जामीन मिळावा असा युक्तिवादही त्यांच्या वकिलांनी केला होता, पण सरकारी वकिलांनी त्याला जोरदार आक्षेप घेतला. या सगळ्यांची लाभार्थी पूजाच आहे, त्यामुळं अर्शद ख्वाजा आणि त्यांच्यात नेमकं काय संभाषण झालंय आणि त्यांच्यातील आर्थिक व्यवहार कसे होते याची चौकशी करणं गरजेचं आहे. पोलिसांचा हा युक्तिवाद न्यायालयानं ग्राह्य धरला आणि पूजा यांचा अटकपूर्व जामीन अर्ज आज फेटाळून लावला. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.